या महाराष्ट्रामध्ये मी फिरत असताना जीवनामध्ये औदुंबर शेळके सारखा गरीब बाप पाहिलेला. या गरीब बापाने या जीवनामध्ये हाडाच्या काड्या केल्या, रक्ताचं पाणी केलं मी पाहिलेलं आहे. गरीबाच्या दादा शेळकेला शंभर रुपये द्यावं म्हणणार तुम्ही दादाजी म्हणते. असा गरीबाचा पोरगा या गोविंदाच्या गोविंदाच्या उभा राहू. जसं साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी पराक्रम केला मा जिजाऊंच्या पोटी जन्म घेऊन, तसं तुमच्या पोरानं फार मोठा पराक्रम केलेला आहे. त्यामुळं तुम्ही आई म्हणून राज्यातली देशातली सर्वात सक्सेसफुल आई आहात. त्या आईसाठी जोरदार टाळ्या करा. आई तुझं लेकरू वेडा ग कोकरू, रानात फिरताय रस्ता चुकलाय, सांग आम्ही काय करू, ही अशी आई इथं बसलेली आहे. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये माढा तालुक्यामध्ये बेंबळे गावानं जो महा फार मोठा महापराक्रम केलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एक मे एकोणीसशे साठ पासून या महाराष्ट्रामध्ये एक महाराष्ट्रामध्ये नवं पर्व सुरू झालं आणि त्या पर्वाला यशवंतरावजी चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी जे पर्व सुरू केलं ते Maharashtra kesari कुस्ती स्पर्धा. आणि सोलापूर जिल्ह्याला ज्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेनं सहासष्टावी Maharashtra kesari कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि कर्जतमध्ये महाराष्ट्राचा एक युवा नेता सन्माननीय रोहितजी पवार साहेब यांनी महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन घेतलं आणि महाराष्ट्राच्या जवळजवळ पस्तीस जिल्ह्यातून जवळजवळ दोनशे ते अडीचशे पैलवान तिथं सामील झाले होते. त्यामध्ये बेंबळेसारख्या गावाला महाराष्ट्र केसरीची स्पर्धा फार फलदायी ठरली आणि त्या स्पर्धेचा अजिंक्यवीर पैलवान वेताळ उर्फ दादा शेळके हा सर्वात मोठा पैलवान होण्याचा बहुमान झाला. त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. या कार्यक्रमाचं नेटकं नियोजन करण्यासाठी पंढरपूर आणि माढा या विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार अभिजित आबा पाटील यांचे जे सर्व सहकारी आहेत त्यांनी एका गरीबाच्या पोराला न्याय देऊन एक मोठं व्यासपीठ करून इथं सत्कार केला. त्याबद्दल तमाम महाराष्ट्राच्या पैलवानच्या वतीनं आबा तुमचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. या महाराष्ट्रामध्ये अनेक गोरगरिबांची मुलं Maharashtra kesari झालेली तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात जवळजवळ सत्तावीस वर्षाचा मी कुस्ती समालोचक धनाजी मध्ये माझा जीवन प्रवास राहिलेला आहे आणि त्यामध्ये दहा ते अकरा वर्षे पैलवान म्हणून आणि चौदा वर्षे महाराष्ट्रामध्ये कुस्ती कॉमेडी क्षेत्रात या गोष्टीचे साक्षीदार सर्वात मोठे रावसाहेब बाप्पा मगर या व्यासपीठावरती बसलेले आहे. मी एक गरीब परिस्थितीला पैलवान आणि गरीब परिस्थितीला निवेदक म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरत असताना भारताबा या महाराष्ट्रामध्ये ढाणे वस्ताद आहेत, इथं अतुलभाऊ पाटील आहेत, पैलवान समाधान घोडके माझा सहकारी, माझा गुरु महेंद्र देवकते बसलेला आहे, माझा सहकारी या गावचा ज्योतिराम नाग टिळक आहे आणि माझ्या कुस्तीला कॉमेंट्री करणारे राजाभाऊ देवकते आणि युवराज केचे माग आहेत. तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये गरिबांची मुलं Maharashtra kesari होतात हे अनेकांनी पाहिलेलं आहे. पण ज्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य आहे, ज्या घरामध्ये रोजची चूल पेटत नाही, ज्या घरामध्ये आई रोज दुसऱ्याच्या बांधावरती काम केल्याशिवाय घरामध्ये बाजार भरला जात नाही, अशा घरचा पोरगा Maharashtra kesari होतोय, त्या आईच्या काळजाला किती आनंद होतोय. मी मागतल्या चार दिवसापूर्वी पाहिलेला आहे. जीवनामध्ये आईचं काळीज काय असतंय या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये मी फिरत असताना जीवनामध्ये औदुंबर शेळके सारखा गरीब बाप पाहिलेला. या गरीब बापाने या जीवनामध्ये हाडाच्या काड्या केल्या, रक्ताचं पाणी केलेलं मी पाहिलेलं आहे. गरीबाच्या दादा शेळकेला शंभर रुपये द्यावं म्हणून तुम्ही दादाजी म्हणले. असा गरीबाचा पोरगा या गोविंदाच्या गोविंदाच्या उभा राहावा, उठून उभा राहावा. या गोविंदा त्यानं लाट्या काट्या घातल्या अंगावरती, टाक्याचे घाव सोसले, जसं घोड्याच्या शर्तीमध्ये टाचण्या टोचून घोड्याला पळवलं जातं, बैलगाड्या शर्तीमध्ये बैलाला काट्या घालून त्याला पळवलं जातं. दादा शेळक्याला मेला तर चालेल, पण तुझ्या औदुंबर शेळक्याला न्याय द्यावा लागल. तुझ्या आईच्या दुधाला ताकद दाखवायची असेल तर महाराष्ट्रामध्ये Maharashtra kesari व्हावं लागल. दोन हजार बावीस ला त्याचं स्वप्न भंगलं. भारताबा माणिक आबा महादेव थोरेला माहिती आहे, अतुल भाऊ तुम्हाला माहिती आहे, या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं फार मोठी कीर्तिमानी केली. सहासष्टाव्या Maharashtra kesari कुस्ती स्पर्धेमध्ये सोलापूर जिल्ह्यातले अनेक माणसं, भरत मेकाले पैलवान बसले, सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी सर्जेराव दाजी बसलेले आहेत. आबा अनेक माणसांनी बक्षीस गेली पाच वर्ष झालं जाहीर केली आप्पा, पण सोलापूर जिल्ह्यातर्फे निवड होऊन सोलापूर जिल्ह्यासाठी महाराष्ट्र केसरीचे गदा आणणारा पैलवान आतापर्यंत समाधान घोडके तिथं बसला, त्यांच्यानंतर दादा शेळके आहे. आई इकडे बघा तुम्ही, जसं साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी पराक्रम केला मा जिजाऊंच्या पोटी जन्म घेऊन, तसं तुमच्या पोरानं फार मोठा पराक्रम केलेला आहे. त्यामुळं तुम्ही आई म्हणून राज्यातली देशातली सर्वात सक्सेसफुल आई आहात. त्या आईसाठी जोरदार टाळ्या करा. आई तुझा लेकरू वेडा ग कोकरू, रानात फिरताय रस्ता चुकलाय, सांग मी काय करू, ही अशी आई इथं बसलेली आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशी आई आहे. आणि बाप हा इथं बसलेला आहे. एक कवी कुसुमाग्रज यांची कविता मला आठवते. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माई धावून आली, गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पाहुणीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मात्र वाचली.
भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला, थोडा एकटेपणा वाटला हो. दादा शेळक्याला एकटेपणा वाटू नये म्हणून अमिताभाने हा माहोल तयार केला. एकटा नाही तू दादा, तुझ्या आई वडिलाला जरी कोणी गॉडफादर भेटलं नसेल, मी तुझा थोरला भाव आहे, मी तुझ्या पाठीमागे आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. अशी लढ म्हणणारी माणसं आहे तिथं. या गावातल्या वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध माणसाने गरीबाच्या पोराला हातात घेतलं, पंजावरती घेतलं आणि महाराष्ट्र केसरीची स्पर्धा जिंकल्याबद्दल तुम्ही सर्वांनी फार मोठा ऐतिहासिक सोहळा केला. बोलण्यासारखं भरपूर काय आहे दादा, तू Maharashtra kesari होऊन एवढ्यावर थांबायचं नाही. अजून दादा जरी Maharashtra kesari झाला त्या गदेनं तुझं काय पोट भरणार नाही. मी सांगतो आबा, महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली म्हणून गोविंद तात्या पोट भरायचं असेल तर भाकर लागते. महाराष्ट्रातला पैलवान Maharashtra kesari होऊन त्याला जर टोपल्यात भाकर खायला मिळत नसल, दादाला सर्वाधिक महाराष्ट्रात इंजुर झालेले आहेत. मारुती भाऊ, तुम्ही इथं अनेक दानदार माणसं बसलेले आहात. भरत मेकाले सर, जोपर्यंत दादा शेळक्याला गोविंद तात्या जीवनात जीवनाची भाकरी मिळत नाही, तुम्ही नोकरी लावणारे आहात. भविष्यामध्ये या गावामध्ये अनेक मोठे पैलवान होऊन गेले मागील काळामध्ये, त्यातला एखादा पैलवान Maharashtra kesari झाला नाही, अनेकांची खंत होती. बेंबळेची भर सर्वांनी या दादाच्या माध्यमातून ज्योतिबा पैलवान तुमचे सर्वांची भूक यानं भागवलेली आता. त्यामुळं विठ्ठल मिस्किन, सुनील अटकळे असू द्या, या गावातला नितीन भगत असू द्या, या अनेक गरिबांची प्रवीण मिस्किन असू द्या, हे गाव पैलवानाचं गाव आहे. या गावात घरटी पोरं पैलवान आहेत, त्या सर्वांची भूक दादानं भागवलेली आहे. म्हणून भविष्यामध्ये दादा जर गावातनं ताट मानानं जर फिरायचं असेल, त्याला खिशामध्ये जर पैसा नसेल तर दादा गरीबाहून दिसल हो. दादा जीवनात गरीबाहून दिसला नाही पाहिजे. मी Maharashtra kesari हजार रुपयासाठी दोन हजार रुपयासाठी यात्रा कमिटीच्या समोर उभारलेली मी बघतोय. दादासाठी आपाती वेळ यायला नको भविष्यामध्ये. दादानं आयुष्यभर वाघानं हराळ खाल्ली नाही पाहिजे, वाघ हा वाघच राहिला पाहिजे जीवनामध्ये. त्यामुळे दादाला एखादं घर चांगलं, दादाचा भाऊ जरी पोलीस झाला असला तरी पोलिसाला किती मानधन मिळतंय. पहिल्या काळातल्या आणि आता काय पोलीस भ्रष्टाचार करायचा, धनसंपत्ती मिळवायची असलं काही राहिलं नाही. इलेक्ट्रिकल मीडिया, सोशल मीडिया, त्यामुळं दादाचा भाऊ जसा निर्व्यसनी निष्कलंक आहे तसा दादाही निष्कलंक आहे. त्यामुळे यांना काहीतरी घराची किंवा त्याच्या जीवनामध्ये महिन्याला रोजीरोटी मिळेल इतकं मानधन मिळासारखी एखादी नोकरी तेवढी आबा तुमच्या ताकदीनं मंत्रालयामध्ये आवाज उठवून तारांकित प्रश्न मांडून गरीब राजकारणाला आग लागू दे त्या महाराष्ट्रातल्या.
दोन पक्ष झाले, दोन संघटना झाल्या, महाराष्ट्रामध्ये फार वातावरण ढवळून निघले. देशापासून गल्लीपर्यंत प्रत्येक ठिकाणी राजकारण ढवळून गेले आणि त्यामध्ये गरिबाच्या पोरांचा बळी जातोय. आणि ते बळी न जाता दोन्ही संघटना असू दे, आम्ही कोणत्या पक्षाचं नाही. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे, गरीबाच्या पोरासाठी आज असा कार्यक्रम घेतलाय, तुमच्या जीवनातली एक दहा मिनिटं महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये द्या आणि दादा शेळकेला तुम्ही नोकरी द्याल एवढी विनंती करतो. एकदा सर्वांना विनंती करतो, हात वरती करून बजरंग बलीचा जयघोष करूया. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की जय हिंद, जय भारत. माझ्या वाणीला विराम देतो आणि थांबतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.